वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रकाश दोंदे. उल्हासनगरमध्ये अशी परिस्थिती आहे की महानगरपालिका एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देते. तो कॉन्ट्रॅक्ट असा असतं की उल्हासनगरमध्ये काही विकास कामांसाठी, पाईपलाईनसाठी किंवा गॅस पाईप झाले की अनेक जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट येण्यासाठी महानगरपालिका एखाद्या कॉन्ट्रॅक्टला कॉन्ट्रॅक्ट देते. कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट घेतो. कॉन्ट्रॅक्टरचा नियम असा असतो की आम्ही जे खोदकाम करणार आहे ते खोदकाम केल्यानंतर ज्या परिस्थितीत जो रोड होता तो आम्ही त्याच परिस्थितीत तो रोड आम्ही पुन्हा करून देणार आहे. कॉन्ट्रॅक्टर याचे पैसे पण घेतो, परंतु कॉन्ट्रॅक्टर रोड खोदून घेतो, पाईपलाईन टाकली किंवा अनेक काही वायरिंग टाकली, त्यानंतर तो कॉन्ट्रॅक्टर तो रोड जसा होता तसा पुन्हा करून देत नाही, पण त्याचे पैसे घेतो. तर महानगरपालिकेने याची काळजी घ्यावी की आपण ज्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्यांनी तो रोड खोदलेला आहे, तो रोड ज्या पूर्वी ज्या स्थितीत होता त्या स्थितीत तो रोड पूर्ण झाला की नाही झाला हे बघणं गरजेचं आहे. जर समजा तो रोड ती व्यक्ती जी तो कॉन्ट्रॅक्टर तो रोड जर तसा ज्या परिस्थिती होता तसा करून देत नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर एक कारवाई करावी आणि कॉन्ट्रॅक्टर त्या कारवाई पूर्ण होत नसेल आणि तो करत नसेल, ते काम जर करत नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकणं गरजेचं आहे. जर असं केलं तरच उल्हासनगरची सुधारणा होईल. जे रोड ज्या परिस्थितीत होते ते रोड त्याच परिस्थितीत पुन्हा जनतेला भेटतील. अन्यथा प्रत्येक रोडवर, उल्हासनगरच्या प्रत्येक रोडवर, उल्हासनगर नाही पूर्ण शहराच्या प्रत्येक रोडवर अनेक मोठमोठ्या गाड्या चालतात, बाईक असतात, थ्री व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात, मोठ्या गाड्या असतात. त्या गाड्यांची जी नुकसान होते त्याला जबाबदार कोण असेल, महानगरपालिका की तो कॉन्ट्रॅक्टर? कारण की जे गाड्यांचे कामं निघतात ते कामं काही छोटे छोटे कामं निघत नाही, मोठमोठे कामं असतात, त्यात अनेक मोठ्या प्रमाणात खर्च होतो. त्या गाड्यांवाल्यांनी तो खर्च कुठनं आणायचा? चुकी तर त्या गाड्यांची नसते ना, कारण की ते रोड व्यवस्थित असतात, खोदल्यानंतर ते खड्डे जसून तसून सोडले जात असतात. आपण आता जे खड्डे दाखवलेले आहेत ते भीमनगर ते सोमय्या हॉल ते दाखवलेले आहेत. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याची काळजी घ्यावी आणि उल्हासनगरमध्ये थोडं सर्च ऑपरेशन करावं, पूर्ण चेक करावं की रोड कसे होते, ते कॉन्ट्रॅक्टर कुणाला दिलं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम केलं की नाही केलं बघावं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं ते रोड पूर्ण जसून त्या ज्या परिस्थितीत होते ते करून घ्यावे, अन्यथा त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी. धन्यवाद.
आपण जे हे खड्डे दाखवत आहोत ते भीमनगर ते सोमय्या हॉल इथले खड्डे दाखवत आहोत. हे 24 स्कूलचे आहेत. आपण या पण पुढे बघूया. 24 स्कूल, भोलेनाथ मेडिकल, गुड्डू बार आणि निरंकारी हॉलच्या बाजूला, म्हणजे सोमय्या हॉलच्या बाजूला असे अनेक ठिकाणी अनेक वर्षापासून खोदलेले खड्डे जे जसे आहेत तसे आहेत. आता ठीक आहे, आता पाऊस पडत नाही, परंतु जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा ह्या रोडची हालत अशी होते, इथं ना गाडीने जाऊ शकत ना पायी पायी जाऊ शकत, अशी मोठ्या प्रमाणात उल्हासनगरची परिस्थिती झालेली आहे.